Audio Jungle.
हे घाटात ताक प्यायची मजा वेगळी आहे. बघू शकता काय मेंबर सगळे आमचे ताकच प्यायल्यात. अश्विन सपीलच पण ताक. घे रिव्हर्स आहे, रिव्हर्स घे सांगतो तुला, रिव्हर्स घे. घुरडा बघितला आहे कांदा नाही, चल गपच सांगतो तुला. बघ इथं पाठीमागे घे, पाठीमागे घे. काचावर घ्या. ए आता बडबड आलंच घे का, पाठीमागे घे, पाठीमागे घे, पाठीमागे सांगतो अशफाक.
काय बघतोय रे बाबा, एक सडल कांदा खाऊ.
हवी आणि घे पाठीमागे अजून आहे. हो मोठा आहे, हो बारका आहे, हे इकडे.
आला आला.
ए अरे थांब की थांब मर्दा. अ घरडा दिसला, दिसला काय?
अरे आला.
पाठीमागे पाठीमागे अशफाक, त्या त्याला घे, त्याला घे, त्याला घे. तिकडचा मोठा आहे.
अरे समोर दिसायला की रे.
अरे तिकडचा मोठा आहे, घे तिकडं, घे की तिकडे त्या साईडला जाऊन दे.
थांब, गाडी आहे मागे.
आता घे, आता घे, आता घे.
सडल कांदा खाऊ.
माझं लक्ष त्या बाबतीत लय असतंय.
तिकडच्या साईडला घासून मार.
मला डेंजर ते वाटायला कुठे येऊन चढला काय करायचं.
तर आम्हाला घुरडा दिसलाय समोर.
ए इकडं आहे, समोर तोंड आहे.
ते का थांब थांब दाखवतो, थांब. कुठं दिसतोय का? कुठे गेला?
अरे हे रे.
अभि इथं, अभि समोर, अभि हो, अभि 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 हो, इथं बघ.
कुठं आहे? हा तेच ना.
हे बघा, बघायला बघायला, थांब थांब थांब, बघायला.
तो बघायला. ए चल रे पुढे.
हो बघायला, हे बघा. हळू घे, हळू घे, इथं जरासं पुढे घे. जरा बोर्डच्या पाठीमध्ये दिसणार आहे अंधारात. हे जरा पुढे घे, या या कपशात दिसणार, या कपशात इकडे घे.
तिथं जाऊ ना गाडी.
अहो इकडनं दिसणार, इकडनं दिसणार, इकडनं दिसणार. थांब थांब, हळू हळू घे, हळू घे, हळू घ्या.
तुम्ही उतरून जाऊन व्हिडिओ करता की जा.
थांब थांब, हो हो ल्या, हो ल्या, हो ल्या, थांब इथंच. तर बघू शकता मित्रांनो, दांडेली जंगलात जाताना आम्हाला गोहिरडा तर दिसलेला आहे. खरं एक जंगलात खरं दाखवतो. अबे बी बी अबे दिसली काय, दिसली काय?
तिकडे दिसले मला बहुतेक.
तर मित्रांनो जंगली खारुताई पण दिसलेली आहे. केक बघायला मिळणार जंगलात आपण आले टायमिंग.
तुझं कुठं डोंगर दिसला. क्लायमेट हीच हीच भारी दिसत तुला माहित नाही.
हा बघा केरळात आल्यासारखं वाटायलंय मित्रांनो.
मग कुठं लेफ्ट का राईट?
तर नमस्कार मित्रांनो, एकदाच तरी आम्ही दांडेलीला पोहोचलो. दांडेलीचा नजारा दाखव बोला सर्कल दाखव.
बाई बघायला नाही ना मी, त्यामुळे.
व्हेज व्हेज आल्यास मला झालं.
जवळ असले असंच नाही, सॉस तर टाकतेला जवळ नाही घ्यायचं आणि खात्याला अंग करून घ्यायचं. शेवट रे कसा
क्वालिटी.
आमचं यायला नेचुरल लेवल काय.
जरे.
हत्ती हत्ती. तर बघू शकता तुम्ही नाईटचा व्ह्यू. पूर्ण सगळ्याकडे रूम आहेत
हा चालेल, हे रूम असं पाहिजे.
तेवढ्याच की.
हे नाही, हे वेगळे.
बघू शकता मित्रांनो.
ही ही कपल रूम, ही कपलसाठी रूम आहे फक्त अशफाक, हे ओनली फॉर कपल.
हे बसल्यात रे, जेवाय बसल्यात ना तिथं आहेत ना. हां
दोघं जण, दोघं जण आहेत रे.
तेच की.
हा.
हे इथंच आहे स्विमिंग पूल पण इथंच आहे. हे तेवढीच छोटीशी अशी बाग केल्यात. तुम्हाला सकाळी व्ह्यू दाखवण्याचा. हे पण बघू शकता, इथं पण रूम आहेत अवेलेबल. इथं जर अवेलेबल नसले तर त्यांनी तिकडं करून देतात. आपण आता जेवायसाठी आलोय. काय काय मेनू आहे तुम्हाला दाखवेन. तर बघू शकता मित्रांनो, जेवण असं आहे. हे जेवाय पण चालू केले. युवराज कसं आहे? आहे काय तुझं रे सायल्या तुझं?
छान.
काय मला सगळं गपूर वाटायला.
तर बघू शकता हा असं आहे जेवण. तर आता जेवण घेतो. चला जेवण घेतो आणि मग तुम्हाला सांगतो. बाय. बसा. ओके.
अरे वा, भाई झाला एक नंबर आहे.
फायर कॅम्प आमची पण पेटलेली आहे मित्रांनो. तर आता फायर कॅम्पमध्ये आपल्याला जायचं आहे आता.
आपल्याला जाळ पेटवून ठेवलेला आहे. कशामध्ये
फायर कॅम्प
मी यात उडी मारू का रे
<laughs> आता ओढला तर कॅमेरा आहेत सगळीकडं.
सरच्या? यात उडी मारल्या थंड वाजाल्यावर बसतो की तिथे येऊन.
तर बघू शकता मित्रांनो फायर कॅम्प. You तरी हे आमचे मेंबर अशफाक. हॅलो गाईज, सुट्टी नाही.
फुल राडा
पवनदेव कुमार.
टिप्पर ते तर तर का चष्मा का निघतोय का नाही त्याचा काय समजा नाही.
इथं दोघं जण बसले आहेत. वाघ वाघ दोघं पण. <laughs> तर बघू शकता मित्रांनो, थंड तर काय वाजा नाही, उगाच आता एन्जॉय करायचं राहिलं म्हणलं सगळं बघून जायचं. आता इथंच स्विमिंग पूल आहे आमचं या साईडचं. आता इथं स्विमिंग पूल उद्या तुम्हाला दाखवतो सगळा व्ह्यू रिसॉर्टचा. तर गुड मॉर्निंग गाईज, बघू शकता या आमची रूम. समोरनं रूममध्ये आम्हाला असा व्ह्यू बघायचा होता. पूर्णपणे असं वन साईड काच आहे. इथे स्विमिंग पूल आहे. नंतर नाही पोहायला सुद्धा जाऊ. पूर्ण असा व्ह्यू दिसतोय रूममधनं. आमच्या बाहेर आला, जस्ट असं बाहेर आला तर पूर्ण पाठीमागं सुपारीची झाडं आहेत पूर्ण.
पायात ना तो ते हमरा ढकल जरा पायाला.
आणि बघू शकता आता इथनं आता खाली जायचं आपण, बघून चल रे. तर मित्रांनो आपल्याला आता नाश्ता करायसाठी झाले, नाश्त्याचा टाईम झाला आहे. तुम्हाला रूम आहे, इकडं पण दोन आहेत आणि इकडं पण रूम आहेत. आणि मेन ही आमची रूम वरती बघू शकता पूर्ण साईडनं असं सुपारी झाडं वगैरे, नाळा झाडं देणं आहेत. तर मित्रांनो आता नाश्त्याचा टाईम झाला आहे, नाश्ता करायचा झाले. न नऊ ते साडेदहाचा टायमिंग आहे नाश्ता करायचा. आता नाश्त्याला जाऊ आणि नऊच्या पुढे स्विमिंग पूलमध्ये पण पोहायचा टाईम होईल. नाश्ता वगैरे करून पहिला प्रॉपर खेळणार सगळं बाकीचं गेम. ही पण प्रॉपर्टी ह्यांचीच आहे, वाईल्ड विंगवाल्यांची. आणि तुम्हाला हे पण दाखवतो, हे पण प्रॉपर्टी ह्यांची आहे. हे ह्यांचं मेन हे गेस्ट हाऊस, इथे जास्त करून कपल असतात. आणि हे बघा पूर्ण जंगल बघू शकता, पूर्ण जंगलाच्या मधोमध असे हे रिसॉर्ट आहे. साईडनं आजूबाजूला पूर्ण जंगल आहे.
एक नंबर आहे.
चला लवकर लवकर. अरे नाश्त्यामध्ये काय काय तुम्हाला दाखवतो, दोन मिनिट जरा वेट करा. बघू शकता इडली, चटणी, सांबार वगैरे आहे, पोहे, टोस्ट, जाम त्यांनी सगळं आहे. तर सगळं घेऊ.
अरे काय हाय
अरे इडली आणा गेल्यात, आणतो म्हणलं. हे जरा बंदला तरी प्लेटीत घेऊन आला, भाजी असल्यासारखं विचार करा काय माणूस असेल.
असं घ्यायचं जरा, हे असं ठेवायचं,
कसं घ्यायचं पप्प्या दाखव, पप्प्या कसं दाखव, कसं दाखव रे, कसं घ्यायचं, कसं घ्यायचं.
हे असं घ्यायचं आहे.
हे काय रे, जे जे जेवल्यासारखं जेवल्यासारखं घेतला बघ.
काय असं लावून घ्यायचं.
तर बघू शकता मित्रांनो नाश्त्याचा असा आहे. खाता इडल्या आता आणतो म्हणलं पंधरा मिनिटात इडली पण आपण घेऊ.
ब्लॉग आल्यावर सरप्राईज.
ह्या पोझिशन ठेवायचं.
कुठं मारणार म्हणा? मार, मारला मला, पिवळ्यात मारला.
बसाय पाहिजे तिथं जाऊन घाला काय ह्याचं मग काही पाच चिपटलेला
वय चिटका पाहिजे रे.
लांब मार म्हणजे बरोबर त्यात होते.
अबे हे बाद झालं असेल काय करणार सांग, मी सांग आता.
लांब मारला. होय होय थरथर
मार बघ्या
काय
काळ्यावर. आता माझ्या, आता माझं हे धर, व्हिडिओ कर.
तीन चान्स.
तीन चान्स नको रे. <laughs>
कसं कर रे, व्हिडिओ मध्ये किती मारा त्याला.
त्याला व्हिडिओ मध्ये घेते की बाबा. पाठी म्हणे रे, पाठी म्हणे रे.
काय मारू काय?
हा बस. अबे हे धर, झाला. हे आता दोन चान्स गेल्यासारखं आहे. धर. आता आंदोलनगरची आन बान शान अशफाक शेख मारणार आहे आता.
अरे नाही, मला जमत नाही.
बरोबर गोलवर मारतोय काय गावाच्या पलीकडे मारतोय काय माहित, बघूया. पांडव हवालदार चिंतित आहे, कुठं मारणार काय मारणार.
पांढऱ्यात पांढऱ्यात मारतोय, पांढऱ्यात पांढऱ्यात मारतोय
पांढऱ्यात न तर पलीकडे जाईल असं वाटतंय अंदाज.
पांढऱ्यात.
पांढऱ्यात.
मी बघितलं धरलेलं तुला ते रेंज.
<laughs>
अरे नाही, इथं काय दिसायला बरोबर.
त्यांच्यासारखं करू काय त्या आर्चरी खेळत ऑलिम्पिकला
हे चल.
ते त्यांनी खेळणार ते
टाक की पलीकडे समुद्रामध्ये डायरेक्ट. हे काय निळ समुद्र आहे का काय?
लक्ष केंद्रित करा आणि मार बघूया. पिवळ्याला बसते पाहुण्याचं, पिवळ्याला बसणार एकशे एक टका.
नाही, पहिला एवढ्या लांब न म्हटल्यावर पहिला जरा हे होणार.
कॉम्पिटिशन आहे असं होणार, बरोबर आहे.
होणार होणार होणार.
आणि बघ काय झाली, अनेकदा दोन दोन चार
घरला आम्ही काय
अरे तुमचं आणि घ्या की मॅच करूया तुमचं तुमचं आणि
नको नको,
तो मॅच चालू आहे.
हा
खबरू काढून घेतलाय
दोघांनी पहिला खबर काढून घेतला.
दोघांनी, पहिला खबरू काढून घेतल्या, मगाशी ताक ताकद दाखवल्यात.
जरा असं लोकेशन देतो.
होय पिवळ्यात मारलाय.
मग मी कुठं मारलोय? कोण लाल मध्ये मारलो.
अरे
आता डायरेक्ट पिवळ्यात मारणार आहे हो, पिवळ्यात मारणार आहे मी आता.
जिंकलो जिंकलो आहे.
ए झालं त्यानं दोन मध्ये ला
लाल आणि पिवळा पॉईंट किती झालं?
थांब, लास्ट एक एक दुसरा चान्स.
जा आहे का पिवळ्यात मारला तर
अहो आम्ही अहो आम्हाला रन निघत नसल्या तर आम्ही वर सपवणार की पूर्ण.
लाल आणि पिवळा सगळ्यात जास्त झालं. दोन पॉईंट एक्स्ट्रा केला ते किती झालं?
आता ते पिवळ्यातच मारला तर काय?
लास्ट पॉईंट, हा लास्ट पॉईंट.
पिवळ्यातच मारला तर तुझ्यावरती पडला मग.
तर मी आत्ताच खेळ जिंकलो इथं सपला हे बघ काय काय रेड.
आता प- साहिल आणि मॅच.
तुला गिफ्ट आहे ते.
आता साहिल आणि मॅच.
कुणाला
प्रत्येक वारात.
रोड पाळणेवाला आले तर हे आमचे पाळणेवाले.
अरे खुर्ची धरून नको, पाड धर. निष्ठा की मी गाणं होती. अरे निष्ठा की मी. जाऊन दे, जाऊ दे, जाऊन दे.
बाहेर गेला.
बस बस बस. हे रूम पण बेस्ट आहेत आणि लहान पोरांसाठी तेवढं जसं बारकं स्विमिंग पूल केलेलं आहे इथं पोहण्यासाठी लहान पोरांना. आणि मोठे आपण काय इथं सगळीकडे पोहू शकतो. बघू शकता लहान पोरांना एवढं असं कमरे एवढं पाणी लय नाही.
असं तुम्ही खेळा जरा मग मी आवडत नाही पहिला तो असं होते म्हणून मी खेळत नाही रे.
ए करा अंग गरम आयुष्य
नाही की नाही
हलनावर काय पडलं गेलं.
ते आता असं झालं ते हे पहिलं वाकडं होतं कसं झाले?
आणि सगळ्यांना कॉम्पिटिशन येते रे खेळायला. आता बघ की सगळ्यांना कॉम्पिटिशन येते. एक हे होणार नाही वाकडं ते.
हे पहिलं वाकडं होतं कसं झाले?
कुठलंच नाही.
हॅलो.
हा, खाली पडून घासल्यावर मारलाय.
हा आउट आहे.
नाही खरं ते खरंच नेट लागलं ते.
तो गेलाय त्या कोपऱ्यात, ह्या कोपऱ्यात, त्या कोपऱ्यात, ह्या कोपऱ्यात. ते हाय एवढं एवढंच.
ही पोझिशन घेतलं इकडे मला कुठं जाणार, कुठं जाणार सांग, तिकडे जाणार का नाही?
हा नाही, हे बाहेर आहे ग. ते बाहेर जायचे.
Yes yes yes.
तरी मला टिरी बिरी मारलेलं आहे हो.
आले आले व्हिडिओ चाललाय.
पहिला पहिला. पहिला.